नमस्कार मंडळी, तर आजच्या ब्लॉगची सुरुवात असा काहीतरी स्पेशल करण्यापासून. आ, गणपती येता हा, दोन ते तीन दिवसच रवलेले आहात आणि सगळ्यांच्या घरात फक्त घाई असतली ती नेवरे करण्याची. आ, नेवरे चतुर्थीमध्ये केले जातात. आ, एक स्पेशल डिश म्हणू शकता तुम्ही. तर तुमका ती आज रेसिपी दाखवतो, तर व्हिडिओ शेवट टक्क्यात बघा आणि कशी झाले ते शेवटी नक्कीच सांगा. तर पीठ असं घ्यायचं असता आणि पिठाचे ना मैद्याचे गोळे करून त्याच्यात ह्या पीठ असताना त्याचा स्टफिंग करून घ्यायचा असता. आणि ते आपण आता तुम्ही बघू शकता हे एका लाकडी पाटावर सहा सहाची सेट केलेलो आहा. तर ह्या पिठात काय असतं तर तुमका पहिल्यांदा सांगतोय. ह्याच्यात असता तीळ, सुक्या खोबरा, त्याच्यानंतर चण्याचा पीठ, वेलची आणि तीळ, काळे तीळ असतात तर आणि गूळ पण असता. तर आता हे असं मस्तपैकी साईडने ना तेल लावून घ्यायचं, म्हणजे ना स्टफिंग बाहेर पडणार नाही आणि पिठो असताना तो भाजताना बाहेर पडणार नाही. असे गोल गोल छोटे छोटे लाटून ना तेका मध्ये पीठ भरून साईडने बघा आता मग हे असे चिकटवले जातात, म्हणजे तेल लावून ना ते चिकटवले जातात. हे बघा, सगळ्यांका तशी ही रेसिपी माहिती असतली, कोकण असो किंवा बाहेरच्या साईडी असो, सगळीकडे तसे नेवरे वगैरे केले जातात. तर ही आमची एक कोकणाची एक परंपरा तुम्ही म्हणू शकता की गणपती चतुर्थी इली काय आमच्याकडे सगळ्यांच्या घरात चाळ चाळ चुळचुळ तो आवाज येतलो, पण तो आवाज माशांचो नसतलो. तर तुम्ही म्हणतल्यात चवथ इली आणि मासे नाही, माशांचो नाही, तो आवाज असता नेवऱ्यांचो, म्हणजे नेवरे भाजले जातात ना तेचो. तर हे बघा, हे मस्तपैकी ना असे शेपमध्ये करून घ्यायचे पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर ना एक वस्तू हा बघा, तेनी ना ते साईडने कापले जातात, म्हणजे काय तर जो एक्स्ट्रा भाग असताना तो काढतात आणि त्याच्यामुळे काय ते काही एक डिझाईन कशी येता तुमका मी दाखवते पुढे बघा तुम्ही. तर ही ना अशी कापली जाता, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ना ही कापली जाता. मग तुमका दाखवते एक डिझाईन पण होता आणि ते स्टफिंग हा ना ता व्यवस्थित रावता, म्हणजे एक्स्ट्रा पार्ट जो असता ना तो कापून टाकलो जाता. तर म्हणजे हेका काय म्हणतात कोणाक माहिती असत ना नक्की कमेंट करा, ज्याका कोणाक माहिती आहे ह्या वस्तू काय म्हणतात तर त्यांच्याने प्लीज कमेंटमध्ये सांगा की हेका काय म्हटलं जात आता. ओके, तर त्याच्यानंतर आता आपण पुढच्या रेसिपीकडे वळूया. तर ह्या आता ना काढून घ्या, तुम्ही बघू शकता डिझाईन आता बघू शकता हे बघा.
तर मंडळी आता आमचे नेवरे ऑलमोस्ट तयार झालेले असत. तर हे बघा, अशी ना डिझाईन पण छान दिसता आणि ते केल्यानंतर ना लेवलमध्ये येता, म्हणजे बाकीचं एक्स्ट्रा असताना तर काढून टाकला जाता आणि ना दिसाक पण बरे दिसतात ते. त्याच्यामुळे मस्तपैकी साईडने कट लावून, कटच बोलू शकतो आपण, ते आता ना एका परातीत काढून घेऊया. आणि आता शेवटचा काम रावलेला असा, ता म्हणजे चाळ चूळ चाळ माशांचं नया नेवरे भाजूची आता सुरुवात. तर कढईमध्ये मस्त की चुलीर मस्तपैकी नेवरे सोडले जातात बघा, मस्तपैकी फुगतले आता. तर आमचे तर नेवरे झालेले हा, आमची तर तयारी झाली, तुमची पण तयारी झाली की नाही नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा आता मस्तपैकी फुगलेले आहात. तर जास्त वेळ भाजूची गरज नाही, तर एक दोन वेळा परतून घ्यायचे असतात. परतून घेऊया, मस्तपैकी लाल झाल्यावर ती काढूया. बघा मस्तपैकी हे फुगलेले असत आणि ह्याची काय चवच वेगळी असतली आता. आणि चुलीवरती ना बघा मस्तपैकी चुलीवरती फुगलेले नेवरे, हा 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 नेवरे आणि चाय. आता चतुर्थीक <laughs> सगळ्यांच्या घरी हेच नेवरे आणि मस्तपैकी चाय. तर म्हणजे तुमचे पण झाले की नाही? एवढ्या तर सगळ्यांचे जातले, जाऊ नसतीत तर आमच्याकडे या. असेच कोकणातील नवीन नवीन रेसिपीचे आणि डेली लाईफचे पण व्हिडिओ बघण्यासाठी सुमित ब्लॉग चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि तुमचं असंच प्रेम सुमित ब्लॉगवर देत राहा. धन्यवाद.